तर मित्रांनो, पायथा मंदिराशी पोहोचलोय. तर मित्रांनो, पायऱ्या चढतच होतो, तर वरून येणारे जे आता दर्शन घेऊन येणारे लोक आहेत त्याही सांगत होते की वरचा. मित्रांनो, आता बसलो आम्ही गाडीमध्ये, पण खूप जास्त मूड ऑफ झाला, कारण एवढं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज पण रात्रीच ब्लॉग सुरू करतोय आणि आता निघालो जायला आपण एकविरेला. अचानक प्लॅन झाला आपण एकविरा जायचा, एकविरा दर्शन करायचं राहिलं होतं. तर आजचा आहे सहावा दिवस. आजच्या सहाव्या दिवशी 9:30 वाजता निघतोय आपण एकविरेला जायला. तर आज एकविरा दर्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला बघ, मित्र आहे सोबत, तर चला मग बघू आपण एकविरा दर्शन आणि प्रवास कसा होतोय ते. तर चला भेटू आता गाडीमध्ये, मित्र तिथं आल्यात, तर त्यांच्यासोबत आपण निघू एकविराला जायला. कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतो, तर चला भेटू तिथेच.
आई मी येते गा, येते गा, कारले गावाला. आई मी येते गा, येते गा, तुझ्या भेटीला.
ID card, ID कार्डची वाट टोल नाक्यावर.
मग पाहिजे तर बायकोचा तो पण.
पण 46च्या गाडी इथं सोडतात, तुझी का नाही सोडली?
माझी Block करून ठेवले.
का?
आराम करायचं मग काय माहिती. अरे कधी कधी सोडतात आणि कधी सोडत पण नाही माहिती आहे.
हा, मग का सोडत नाही? विषय काय असा?
काय माहिती, कधी कधी एक बोलतो Block करून ठेवले. आणि आता त्या दिवशी पण काय आला, आम्ही मम्मी सगळे होतो, <laughs> सोडला नाही.
हम्म हम्म
येताना बोलतो नाही बरं, जाताना सोडला मला बरं नाही बोलतो, Block केले बोलतो तुझी गाडी. तुला जाताना सोडला, येताना काय नाही बोलतो, टोल भरायला लागेल, टोल हे करायला लागतं मग.
सासरवाडी याची इकडे आहे ना, त्यामुळे मग जास्त प्रवास होतोय, त्यामुळे गाडीच Block केले का तू फुकाट येऊन जाऊ नको. दिवसाला 5-5 फेऱ्या होत असेल तर काय करते ते पण.
एक्सप्रेस वाला सोडतो ना, एक्सप्रेस तिथून तो तिथून सोडतात बरोबर.
हा, सीएनजी ला ना टाकी दावायला गर्दी, टाका देवीला गर्दी बघा, ट्रॅफिक. पोचलो फायनली एकविरा माते की. तर मित्रांनो, पायथा मंदिराशी पोहोचलोय. पायथा मंदिराचं दर्शन घेतो आणि मग सुरुवात करतो वरती चढायचे. पायथा मंदिराचं दर्शन घ्या.
तर मित्रांनो, पायऱ्या चढतच होतो, तर वरून येणारे जे आता दर्शन घेऊन येणारे लोक आहेत त्याही सांगत होते की वरचा मेन गेट बंद केलेला आहे, आता आतमध्ये पाठवत नाही, दर्शन होत नाही. तर आता आम्ही विचार करतोय वरती चढायचा का नाही चढायचा. तर अजून कोणतरी वरून येतात लोक, त्यांना विचारू आपण नक्की काय आहे ते, गेट खोलणार आहेत का नाही खोलणार, नाहीतर मग आपला दर्शन कॅन्सल वरचा आणि इथून मग आपण घरी निघू. तर बघू काय विषय आहे तो आणि मग निघू जसा घरी यायला. तर मित्रांनो, फायनली कॅन्सल झाला वरती चढायचा. निघालो आता घरी जायला, कारण वरती मेन गेटच बंद आहे, म्हणजे जिथं तिकीटं काढतात तिथूनच गेट बंद ठेवलेला आहे. तर दर्शन नाही, त्यामुळे मग आम्ही कॅन्सल केला वरती जायचा. मग आता निघू, बघू चहा प्यायला वगैरे कुठेतरी थांबू. प्रसाद इथं काहीतरी घेते, प्रसाद प्रसादला घेतोय,
बघू आता प्रसाद प्रसादला घेतोय, प्रसाद प्रसादला घेतोय आता बघू नाही काय.
प्रसाद प्रसाद घेतोय.
प्रसाद प्रसादला पण घेतोय का आम्हाला पण प्रसाद घेतोय ते बघू आता.
<laughs>
काय म्हणता?
प्रसाद प्रसादला पण घेतोय आणि आम्हाला पण घेतोय का बघू.
तर आता इथून प्रसाद वगैरे घेऊ आम्ही आणि मग निघू. मध्ये कुठेतरी चायला वगैरे थांबू. तर मित्रांनो, आता बसलो आम्ही गाडीमध्ये, पण खूप जास्त मूड ऑफ झाला, कारण एवढ्या लांब येऊन आपण दर्शन नाही भेटत, आम्हाला तर खूपच जास्त वाईट वाटलंय. काय प्रसाद?
मग काय, पण एवढं लांब येऊन दर्शन नाही भेटणं बोलल्यावर आता काय करणार?
हा, मग आता एवढ्या लांब
खालतीच समजलं बरं, नाही तर वरती गेलं असतं तर अजून मूडअप झाला असता. एवढं वरती येऊन पण आतमध्ये पण जायला भेटलं नाही बोलल्यावर.
आणि तो पण मेन गेट बंद करतात, म्हणजे ते जो तिकीट काढतो ना आपण तोच गेट बंद करतात.
हा, बाहेरचं आतमध्ये पण नाही जाऊ शकत.
मग पुढं पण जाऊ शकत नाही का बाबा आपण मुखदर्शन घेऊ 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 किंवा असं काय. तर एक पोरगा आला होता, खालती उतरला, ज्यांनी आम्हाला सांगितलं तो तर डायरेक्ट शिवाय इथंच खाली उतरलेला. आणि नवरात्र चालू आहे ना, तुम्ही ना बाकीच्या वेळेला तो आहे रूल हा ठीक आहे, पण या आता नवरात्रीमध्ये नव्हता हा नियम ठेवायला पाहिजे.
मध्ये पण मंदिर बंद बोलल्यावर ठीक आहे.
तुम्ही 12 वाजेपर्यंत तरी दर्शन ठेवायला पाहिजे होता. आता काय काय बोलायचं, आता काही नाही जास्त बोलू शकत, कारण रूल टू रूल असतात त्याच्यावर. काय प्रशांत काय बोलेल आता?
काय किती होप्स होता आम्हाला वरती चढण्याचा. आम्ही चलो येताना जे वरून लोक येत होती खाली, ते बोलतात का गेटच बंद केलाय.
आम्ही किती आशेने आलो होतो.
बरेच जण काय काय बोलत होते, काय नाही सांगू शकत. पण आता काय मूड ऑफ झालेला आहे, बघू आता नेक्स्ट टाइम.
हो, आता बघू मग आता नेक्स्ट टाइम कधी यायचा जर झालंच तर येऊ दर्शनाला. एकदा आपल्याला दर्शनाला कधीतरी बोलवेलच.
कधी काली नाही ते पण कधी काली वेळ भेटतो येण्यासाठी एकत्र येण्यासाठी, तर आता आलो तिघ जण तरी पण नाही दर्शन भेटलं.
हा, आणि जत्रेला वगैरे कशी चालू असते ना, त्या आम्ही त्या हिशोबात आलो की जत्रेला चालू असते बोललो तर 12 वाजेपर्यंत दर्शन ठेवायला काय हरकत नव्हतं ना, असं आहे.
हा. हा, मग का झालं? हा.
हा, 12 वाजेपर्यंत ते पाहिजे पण जाऊन आलो पटकन.
बाकी हा बाकी बाकी वेळेला तुम्ही 10 वाजता बंद करता ठीक आहे, पण नवरात्रीमध्ये तर 12 वाजेपर्यंत ठेवायलाच पाहिजे होता.
गाडीवरती नाही असते जर 12 वाजेपर्यंत असतं तर मग पटकन झालं असतं दुसरं वरती जाऊन.
हा आता चला निघालो आम्ही जायला. आता मध्ये कुठेतरी चायचा स्टॉप बघतो, जरा चहा घेतो, मूड फ्रेश करतो आणि मग घरी जायला निघतो. तर चला मग भेट.
मस्त दर्शन झालं असतं माहिती आहे का?
दर्शन गर्दी पण म्हणजे अशी होती, बरीच पब्लिक आलेली आहे, असं पण नाही का पब्लिक नाही आलेले, बरीच पब्लिक आलेली आहे.
हा. हम्म.
आणि आता तेवढी पब्लिक वरती चढणार आणि परत खालती येणार, मूड ऑफ होऊन.
बस चालते मोठा फोन.
कारण मंदिराजवळ जायला भेटला ना तरी पण काय हरकत हे नाही, पण मंदिराजवळ पण जायला भेटत नाही.
हम्म.
आता पुढच्या वेळेला विचार करा तुम्ही का या टायमाला येत जाऊ नका, म्हणजे याल तर 10 वाजे, 10 वाजता बंद होतो तो. आता तिथली लोक पण सांगत होती 10 वाजता मंदिर गेट, मेन गेट बंद करून टाकतात, वरच्या लाईटी वगैरे बंद करतात डायरेक्ट, म्हणजे रोडच्या लाईटी पण बंद करतात, असं एक तिथलाच माणूस एक सांगत होता. जर आई एकविराच्या दर्शनाला यायचं असेल तर 10च्या अगोदर येत जा आणि सकाळी 5च्या नंतर 5 वाजता सकाळी तो गेट खोलेल, मग तेव्हापासून दर्शन सुरू होईल आणि रात्री 10 वाजता बंद. आता पुढच्या वेळी विचार करून या तुम्ही पण. तर चला आम्ही आता तुम्हाला चहाच्या स्टॉपवरच भेटतो. आला थांबलो इथं आता. तर मित्रांनो थांबलोय आता चहा प्यायला, चहा पिऊन घेतो आणि मग पुढचा प्रवास करतो. या चहा प्यायला. तर मित्रांनो या चहा प्यायला. तर मित्रांनो तिथे चाय वगैरे पिला, चहा छान होता. कॉफी यांना माहित नाही कशी लागली ती, कॉफी पण मस्त होती कारण प्रशांत कडू आहे बोलत होता.
मस्त होती.
चहा तर मस्त होता,
कडू होती.
जास्तीच कडू.
ती कडक होता, <laughs> कॉफी कडक होती.
काय बात कर. ची. कॉफी कडू होती जास्त.
तर आता चाय वगैरे घेतला आणि आता निघालो आम्ही घरी जायला, डायरेक्ट घरीच निघतोय आणि ही व्हिडिओ इथं थांबवतोय. ही व्हिडिओ कशी वाटली या व्हिडिओमध्ये काहीच नव्हता, तर आता जेवढं काय असेल तेवढं बघा, एन्जॉय करा, केलाच असेल. तर आज काही दर्शन झाला नाही, तर बघू आता या नवरात्रीच्या ह्याच्यात जर यायचं असेल तर परत येऊ, पण काय सांगता नाहीत. तर ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटू असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत take care, bye bye, see you.